नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. श्रीगोंदा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नानासाहेब कोथिंबीरे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा होणार. धार्मिक उपक्रम, मिठाई कपड्यांचे वाटप, रक्तदान शिबिर आदी बाबींचा समावेश. कोथिंबीरे यांच्यावर होणार शुभेच्छांचा वर्षाव. श्रीगोंदा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नानासाहेब कोथिंबीरे यांचा वाढदिवस रविवार दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी साजरा होणार असून या निमित्ताने भव्य रक्तदान शिबिर व विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. वाढदिवसाची सुरुवात सकाळी साळवणदेवी मंदिराच्या दर्शनाने होणार असून त्यानंतर शहरातील विविध धार्मिक स्थळांना भेट देऊन पूजन व प्रसाद वाटप करण्यात येणार असल्याचे सांगताना या विशेष दिनाचे औचित्य साधत शनी मंदिर सकाळी 9 ते दुपारी 3 थैलेसेमियाग्रस्त बालरुग्णांसाठी रक्तदान शिबिराचे नियोजन केले असल्याचे सांगताना नानासाहेब कोथिंबीरे यांनी सविस्तर प्रतिक्रिया व्यक्त केली.
सर्वांना नमस्कार. मी नानासाहेब कोथिंबीरे. माझा येत्या 2 तारखेला वाढदिवस आहे. मी एकदम साध्या पद्धतीने या ठिकाणी वाढदिवस साजरा करणार आहे. माझ्या वाढदिवसानिमित्त मी शनी मारुती मंदिरामध्ये या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या आरोग्याचे जे कर्मचारी आहेत त्यांची माझी कित्येक दिवसाची नाळ आहे, त्या सफाई कामगाराचे आपलं शहर स्वच्छ ठेवतात त्यांच्यामध्ये मी या ठिकाणी वाढदिवस साजरा करणार आहे. आणि आपल्या शहरातील जे ग्रामदैवत आहेत त्यांचं या ठिकाणी दर्शन घेऊन मी माझा वाढदिवस साजरा करणार आहे. वाढदिवस साजरा होत असताना माझी इच्छा आहे की मी एक भारतीय जनता पार्टीमध्ये काम करीत आहे आणि काम करीत असताना आपल्या तालुक्याचे माजी आमदार, माजी मंत्री आदरणीय बबनदादा असतील, विक्रमदादा पाचपुते साहेब असतील, यांच्या कामाची पद्धत पाहिली आणि काम जे ते करण्याची पद्धत आहे ती मला खूप आवडलेली आहे. आणि काम करीत असताना त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून मला एक काम करण्याची इच्छा आहे. पण ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम करीत आहे, ज्यावेळेस जे नेते निर्णय घेतील, मी माझी इच्छा पक्षापुढे असेल जनतेसमोर मांडित आहे. माझी जर योग्यता पात्रता असेल तर पक्षाने माझ्यावरती जबाबदारी टाकली तर मी सांभाळायला तयार आहे. आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये बरेच जण 6-7 उमेदवार इच्छुक आहेत, त्यामध्ये कोणालाही उमेदवारी दिली तरी मी त्यांचं काम प्रामाणिकपणे काम या ठिकाणी करण्यास सुद्धा कटिबद्ध राहणार आहे. कारण ज्या पद्धतीने विकीदादांचा प्रचार केला त्याच पद्धतीने जे भारतीय जनता पार्टी उमेदवार देईल त्याचं सुद्धा मी प्रामाणिकपणे काम करेल आणि मला जरी जबाबदारी उद्या जी पण काही पक्ष जबाबदारी देईल ती मी या ठिकाणी पार पाडण्यासाठी कटिबद्ध राहील. सर्वांनी रक्तदान मोठ्या प्रमाणात करावं असं मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
होऊ घातलेल्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये नानासाहेब आणि आमचं कुटुंबीय पण इच्छुक आहे. इच्छुकांची भाऊगर्दी आहे, पण शेवटी निर्णय पाचपुते दादा यांच्याकडेच असल्याने ते ठरवतील तीच पूर्व दिशा असणार. यावर बोलताना बापूशेठ गोरे म्हणाले,
नानासाहेबांचा जो 2 तारखेला वाढदिवस आहे, त्यांनी ते सगळे सीट ठेवलंय की रक्तदान शिबिर नगरपालिकेत जे कर्मचारी आहेत व घनकचरा व्यवस्थापन मधले, त्यांना कपडे आणि काय हे देण्याचा त्यांचा मानस आहे. एक चांगला उपक्रम त्यांनी वाढदिवसानिमित्त केलाय. त्यांची इच्छा नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असल्यामुळं त्यांची इच्छा आहे. त्याच्यानंतर आमच्या पार्टीत बरेच म्हणजे माझी मुली सकट अजून 8, 7-8 जण इच्छुक आहेत. पार्टी जो निर्णय घेईल तो सर्वांना मान्य राहील. पार्टी आणि बबन दादा आणि विक्रम दादा जो निर्णय घेतील सर्वांना मान्य राहील, एवढं बोलतो आणि नानासाहेबाला शुभेच्छा देतो.
यावेळी अधिक शेठ वांगणे, आरिफभाई मालजप्ते, धनंजय कोथिंबीरे उपस्थित होते.
हा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news 1 या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, SN news shrigonda.